मूळव्याधीच्या रुग्णाला किंवा फिशरच्या रुग्णाला महत्त्वाचं काय आहे की त्यांनी लाईफस्टाईल सुधारली पाहिजे. म्हणजे काय, तर नियमित व्यायाम पाहिजे. व्यायाममध्ये कुठला तरी एरोबिक प्रकारचा व्यायाम पाहिजे की ज्याच्यामध्ये चालणे, पळणे, सायकलिंग यातला केला पाहिजे. दुसरं म्हणजे आहार नीट पाहिजे. तर पाण्याचं प्रमाण, शुद्ध पाणी रोजचं कमीत कमी 4 लिटर, अर्थात किडनीच्या रुग्णांनी हे घेऊ नये, पण बाकी सगळ्यांनी 4 लिटर पाणी पिलं पाहिजे. आणि आहारामध्ये तंतुमय आहार पाहिजे. म्हणजे काय, तर पालेभाज्या पाहिजे, 3-4 वाट्या सॅलड पाहिजे, काकडी, मुळा, गाजर वगैरे वगैरे. फळं पाहिजेत आणि फळं जी सालीसकट खाऊ शकतो ती सालीसकट खायची. काही लोकांना ज्यूसची खूप आवड असते, पण लक्षात घ्या, ज्यूस म्हणजे बहुतांशी शुगर असते, त्यामुळं जे तुम्ही फेकताय तेच तुम्हाला हवं आहे. त्यामुळं आहारात सुधारणा करणे, याचबरोबर काय न खाणे, तर मैदा, फास्ट फूड, बेकरी आयटम हे सगळे बंद करा. चपातीपेक्षा भाकरी खा, कारण त्याच्यामध्ये फायबर जास्त असतात. त्यामुळं थोडा आपण डोळस पणे जर विचार केला, आहारशास्त्राचं आपण थोडंसं वाचन केलं, तर तंतुमय आहार खाणे आणि फास्ट फूड टाळणे हा सर्वात महत्त्वाचा बदल आहे जो आपण केला पाहिजे. धन्यवाद.